Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. युवा नेते सुहास बाबर व अमोलदादा बाबर यांनी वैष्णवी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उद्घाटन करून विट्यात ज्वेलरी व्यवसायातून सहकार क्षेत्रात झेप घेतलेल्या अरुण शेठ उर्फ बबलू शेठ मोहिते यांना शुभेच्छा दिल्या. शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर स्वमालकीच्या इमारतीत या संस्थेचे कामकाज सुरू झाले. युवा नेते सुहास बाबर येणार म्हणून त्यांच्या समर्थकांनी संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आकर्षक व्याजदर व प्रचंड विश्वासार्हता या जोरावर संस्था मोठी झेप घेणार असून गलाई व्यावसायिक आणि स्थानिक शेतकरीही मोठ्या प्रमाणात ठेवी ठेवणार आहे. आपल्या सर्व भागात टेंभूचे पाणी फिरल्यामुळे आता शेतकरी सधन होत आहे. त्यामुळे या संस्थेशी मोठे भवितव्य असून आम्ही आमच्या माध्यमातून या आपल्या समर्थकांना ठेवी ठेवून प्रोत्साहन द्यावे असे आवाहन करत असल्याचे त्यांनी सांगितले. युवा चेअरमन म्हणून राजेश अरुण मोहिते हे कामकाज पाहणार आहेत. सुहास बाबर यांच्याबरोबर अमोलदादा बाबर, हेमंतांना बाबर, ॲडव्होकेट महेश शानबाग, किराणा व्यावसायिक जोगड साहेब तसेच स्थानिक नागरिक, शेतकरी, व्यापारी, गलाई व्यावसायिकही उपस्थित होते. Vaishnavi urban cooperative credit society ही सहकारातला मजबूत ब्रँड म्हणून वाटचाल करीत आहे एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Vaishnavi urban credit सोसायटीचा शुभारंभ आज या Vita शहरामध्ये अगदी दिमाखामध्ये होत आहे आणि समाजामध्ये समाजाचा विकास होत असताना अत्यंत महत्त्वाचा घटक असलेला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी काही लोकांना फायनान्सची आवश्यकता असते आणि तो फायनान्स सहजासहजी उपलब्ध व्हावा, कारण नॅशनलाइज बँकामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं थोडीशी अडचणीचे विषय असतात. तुमचा सिबिल स्कोअर असतो किंवा तारणसाठी देण्याच्या ज्या काही अडचणी असतात त्या खूप मोठ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बऱ्याचदा अडचणीच्या ठरत असतात. आणि अशा छोट्या छोट्या संस्थांच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना आणि गोरगरीब लोकांना मोठ्या प्रमाणावरती पतपुरवठा व्हावा यासाठी या क्रेडिट सोसायटीची आज निर्मिती झालेली आहे. मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं याचा फायनान्स करून तालुक्यातल्या, मतदारसंघातल्या किंवा ह्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांचे पत वाढावी यासाठी ह्या संस्थेने प्रयत्न करावा अशी मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
ठेवीबद्दल थोडंसं गलाई बाबांचा विश्वास त्यांचा बऱ्यापैकी आहे. ठेवीबद्दल थोडंसं.
आणि महत्त्वाचं तेच आहे की आता आपला Khanapur आटपाडी तालुका आत्ता सदन भाग होतोय, पाणी आल्यापासून निश्चितपणे शेतीचं उत्पन्न वाढत चाललंय. त्यामुळं भविष्यामध्ये फक्त गलाई व्यावसायिकांच्या नाही तर शेतकऱ्यांच्या सुद्धा ठेवी या संस्थेमध्ये याव्यात आणि आपण जे आजपर्यंत अवलंबून होतो ते गलाई व्यावसायिकांच्या जीवावरती आपला हा तालुका मतदारसंघ प्रगती करत होता. त्यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी उत्पन्न वाढवलं होतं ते उत्पन्न आपल्या भागामध्ये गुंतवावं यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे आपण हे आज एवढं मोठं रूप Vita शहराला किंवा तालुक्याला बघतोय हे गलाई व्यावसायिकांच्यामुळे झालं होतं. आणि निश्चितपणे मी आमच्या सर्वांच्या वतीने एवढंच तुम्हाला अभिवचन देतो की तुम्ही जर ह्या संस्थेमध्ये पैसे गुंतवले तर ते शाश्वत तुम्हाला त्याचा परतावा दिला जाईल आणि चांगल्या पद्धतीने तुमचे पैसे गुंतवून त्या ठिकाणी तुम्हाला चांगला परतावा दिला जाईल. विश्वासार्हता निर्माण करण्याचं काम आमच्या सर्व टीम त्या ठिकाणी करेल. मी शेतकऱ्यांना सुद्धा आणि गलाई व्यावसायिकांना सुद्धा या क्रेडिट सोसायटीमध्ये पैसे गुंतवावेत आणि निश्चितपणे निश्चिंतपणे तुम्ही त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करेन आणि आमच्या कुटुंबाच्या मार्फत या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.